नीट व्हायना रे, मग शरीर मला साथ द्यायला नाही तर यांचा दुमटा काढायला मेले पक्का आहे. लावले का नाही दीडशे पावणे दोनशे कामाला लावले का नाही रे? नुसते तज्ञाला घेऊन बसत येत. याला काय झालं त्याला काय झालं, ते कस काय बसलं हे कस काय बसलं, कुळातच कम घेतले बिगर कुळाचे कम घेतले, सगळं गॅजेटच कम लावलं, मग मराठीत आत गेले. आत नाही जात का बाहेर तरी कवर होतो होय ना बाहेर तो. आता आता इथून पुढं ज्या जातीचा माणूस बोलन त्याला ओबीसीचा नेता नाही म्हणायचा. इथून पुढं एक ध्यानात घ्यायचा, गडावून जाणाऱ्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसाने ओबीसीचा नेता बोलला ते काय करताय चाभऱ्यापणा हे आत्ताशी आपल्या डोक्यात आले, आमच्या ओबीसीवर अन्याय होतो. मग आपण सगळ्या ओबीसीला बोलवतो का नाही? ओबीसीवर अन्याय नाही, याचे लाभार्थी थोडी जात आणि ह्यो दोनच धरून मागा लागा जायचं, ओबीसी इथून पुढे बोलायचं नाही. समजा उदाहरणार्थ इथून पुढं, आता इथून पुढं लक्षात ठेवा, समजा आता थोडे माळी आणि थोड्या माळ्याचा नेता छगन भुजबळ, बाकीच्या नेत्याने काही केलं, बाकीच्या माळ्याने काही केलं का आपलं? उगाच उगाच सगळ्यांची गिरतो आपण बी. छगन भुजबळ आणि त्याचे लाभार्थी माळी तेवढीच जात, बाकीच्या माळी आपली. धनगराचा नेता आपल्या विरोधात बोलला, धनगराचा नेता आपल्या विरोधात बोलला, समजत आहे तुम्हाला मी काय बोलतोय? धनगराचा नेता आपल्या विरोधात बोलला, सगळ्या धनगराचा समान नाही. ते थोडं ते दहा पाच त्याचे धनगराचे लाभार्थी आणि त्यो बाकीच्या धनगराला देणं घेणं नाही. त्यामुळे इथून पुढं जो जातीचा बोलल ना त्याला त्याच्या जातीत तोलायचं, आता ओबीसीत तोलायचं नाही. म्हणजे बाकीच्या ओबीसीचा बिचारे लवार कुंभार ढोवार काजी असते धोबी परी नावी जेवढे तेवढे या लवकरच उगाच गवासाची किडे लागण्याच काम नाही. आणि सगळ्या ओबीसीचा फायदा दोन तीन घेते, ही एक लक्षात ठेवा. एक.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.